काट्यातून फेकती रे या.
कोणी लेणार का? आपण 1.25 लाख सांगितले तर ना.
फिक्स कितीमध्ये होईल?
होऊन जाईल ना कमी जास्त.
का
तुम्ही जास्त म्हणा, सर्व माहिती आहे तुमले. नाही नाही, मग ते बाकी नका झाले बोलायला. नेमन शेतो मग नेमन बोलला तर सर्व वर.
चार गाव
अरे 1,20,000.
या नवा आपली अपेक्षा, एवढी अपेक्षा
बरं कवडा लेतास.
ही जोडी बघा, 90ला मागितलेत, 1,20,000 सांगतायत.
चला बाबा बाबा.
हा तुम्हाला हलके बिलके
हो, हे टेन्शन नका घेऊ हो तुम्ही. 18 नाही 19. तसं नाही, त्यांना फायनल 1,15,000 सांगितलेले. मागू द्या, कमी मागणारच घेतो. बर किती रुपयाला घेता?
सांगितलं तुम्हाला 90.
कितीला? 1.10ला, 1.5ला. ही जोडी 90,000ला मागताय. फायनल आपण 1,05,000 सांगितलेले. पाहू आता व्यवहार. बामन शेवग्याचे बुकर दाबे, या इकडं पुढे या, भेव नका. तुमचा काय 7-12 वाजे नावाचा करायचा नाही.
अरे केला मग अनवर शेठ, केला मग म्हणतोय तो गाडीवर
इथं या. हो असं.
द्यायचा असेल तर दे द्या.
बरं 1,02,000, 1,01,000.
एक रुपया सुद्धा
बरं किती रुपयाला घेता? घेऊन टाका हो, विकत नाही माझा मालात.
सांगितलं तुम्हाला
हा सत्य आहे.
नाही का तो जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या. मग
नोट राजा किती रुपयाला घेता? हात सोडून घ्या मंडळी.
फायनल सांगितलं तुम्हाला. हात सोडले, हात सोडले.
जाऊ दे बैल पुढे, जाऊ दे, जाऊ दे बैल पुढे इकडं.
ते बस
तुम्ही घेतला का?
पिंटू या सांगितलं ये तुम्ही पळू
बोला ना. घे पुढे, घे पुढे, घ्या पुढे घ्या, घ्या पलटून घ्या बैल. बैला बघा क्वालिटी पहा. 90,000ला मागता, 1,01,000 सांगितलेले.
नको गोरा ऐकला मग पाय बरं तुमचे दादा वापस
व्यवहार करणार म्हणजे करणार. आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही, वापस नाही पाठवत.
नाही.
ते आता मला गाडी पाहावं लागेल.
बोला बरं.
वरून काहीच अपेक्षा नाही.
हात लावून घेऊ नका मुकरदम. काय ना तुमचं पूर्ण पूर्ण?
तुकाराम तुकाराम दुधाला
तुकाराम दुधा राठोड 90,000ला मागताय. फायनल 1,01,000 सांगितलेले. या जोडीची किंमत कमी जास्त होणार आहे.
1,01,000.
बरं किती रुपयाला घेता? सत्य बोला बरं.
सत्यच सांगितलं तुम्हाला, सत्यच सांगितलेलं आहे.
एक शब्द, एक शब्द बोला बरं.
वरून काहीच इच्छा नाही.
बरं पक्के 1 लाख. बरं किती घेता?
सांगितलं ना तुम्हाला 90ला द्यायचं असेल ते.
अरे जवळ हो, करा ना व्यवहार पटापटा.
जवळ जवळ जवळ.
काय सांगितलं तुम्ही?
नको नको
1 लाख.
अरे इकडे, अरे इकडे आता तुमची थोडी इस्टेट नावावर करून घ्यायची मला.
बोलायला नको नको.
आणा इकडे शेट.
गाडीवाला या कोण येतं?
जाऊ द्या. नाही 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 घेत.
नाही.
अरे जाऊ द्या, काही नाही.
थांब रे. अय, बच्चा बच्चा करू नको.
रुको रे, गडबड मत करो रे.
91,000 शिवाकडा पहिलं देऊन द्या. जाऊ द्या. मारा ताप.
हा 91,000.
तुमच्याकडून बोलना दिली.
हा. 91,000, फक्त 91,000 ला दिलेले.
91,000 दिले.
हा, या इकडे या मुकरदम, तुमचं नाव सांगा.
चला या धरा.
अनवर शेट झाला का व्यवहार?
झाला झाला,
हा.
फक्त 91,000 ला दिलेले.
91,000 दिले.
हा, बामण शेग्याचा मुकरदम आहे, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा.
तुकाराम दुधा राठोड यांना दिले फक्त 91,000 ला दिले.
राठोड. हा.
1 लाखाला घेतले आणि 91 ला दिले.
91,000.
काही हरकत नाही, 9,000 तोटा आहे.
91 दिले. तोटा आहे.
हा, असू द्या. बैलांना पूर्ण कॅमेरा वागा मारून मागून पुढून दिसायला पाहिजे. हा, सर्वांना माहिती आहे, इथं गिराईक आल्यावर वापस नाही, इथं कमी जास्त आहे. हा, गिरायकाला कधीच वापस नाही इथं. एवढेच पाहिजे असं नाही. अरे खरं
बैल बाजार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा.